आमच्या जनावरांचे गोठे देखील स्वच्छ याच्यापेक्षा, या ग्राउंडपेक्षा स्वच्छ आहेत आणि याची शासनाने अजिबात दखल घेतली नाही. ज्या पद्धतीने पंढरपूरच्या पांडुरंगाच्या वारीला, आषाढी वारीला जातो, ज्या पद्धतीने आम्ही पाणी असेल, त्याच्यानंतर आमची अन्नाची सामुग्री असेल, ते सगळं साहित्य जसं आम्ही दिंडीमध्ये घेऊन जातो, त्याच पद्धतीने ही जरांगे पाटलाची दिंडी आम्ही समजून सगळं साहित्य एक महिन्याचं पुरेल, एक महिन्याचं पुरेल या हेतून, या सरळ सरळ उद्देशाने आम्ही इथपर्यंत आलो.
आझाद मैदानाबाहेरची आपण ही सर्व दृश्य पाहतोय. आता या ठिकाणी सर्व मराठा आंदोलक या ठिकाणी आपण जर पाहिलं तर टिपरी नृत्य करताना पाहायला मिळतात. पारंपरिक टिपरी नृत्य आहे ते सादर करताना आपल्याला पाहायला मिळतात. कुठेतरी आतमध्ये आंदोलन जे आहे ते सुरू आहे आणि त्याचमध्ये आपण जर पाहिलं तर अशा पद्धतीने एक विरंगुळा आंदोलकांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येक वेगवेगळ्या ज्या आहेत परंपरा, संस्कृती घेऊन सर्व या ठिकाणी जे आहे ते आंदोलक आलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर टिपरी नृत्य हे सादर करण्यात येताना आपल्याला पाहायला मिळते. मी आपण तुम्हाला जे ते पूर्ण दाखवतो कशा पद्धतीने हे संपूर्ण टिपरी पारंपरिक नृत्य जे आहे ते सादर केलं जात आहे आणि एक वेगळाच आनंद या सर्व आंदोलकांमध्ये पाहायला मिळतोय. खरं तर आरक्षणासाठी मुंबईत धडकलेले आंदोलक आता आपल्याला कुठेतरी अशा पद्धतीने त्यांचा दिवसातला विरंगुळा म्हणजे दिवसातला वेळ कुठे वाया जाऊ नये, आपलं प्रदर्शनही व्हावं, आपली ताकदही दिसावी आणि त्याच नंतर नागरिकांना त्याचबरोबर सरकारला एक कुठेतरी लक्षात यावं या भावनेतून आपण जर पाहिलं तर हे सर्व आंदोलक या ठिकाणी टिपरी नृत्य करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण त्या आंदोलकांसोबत संवाद साधू, त्यांच्या मनातील भावना काय आहेत त्या आपण जाणून घेऊ. या काय 2 मिनिटं काका, काय कुठून आलात?
मोरगाव, बीड जिल्हा.
हे टिपरी नृत्य आहे का?
हा?
टिपरी नृत्य बोलतात.
हो, टिपरी टिपरी डाव.
हा,
हा मोरगावचा पारंपरिक नागनाथ मंदिराचा डाव आहे. तो आम्ही पाटलाच्या आरक्षणासाठी मुंबईला घेऊन आलेलो आहे.
कसं एकीकडे पाहता म्हणजे अजून आरक्षण मिळालेलं नाहीये, परंतु त्याच ताकदीने या ठिकाणी मराठा आंदोलक नाचतायत, त्याच ताकदीने तुम्ही देखील नाचत आहात.
आम्ही नाचतोच ना, आम्ही पाटलाबरोबर जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून निघणार नाही, ही आमची सर्व गावकऱ्यांची इच्छा आहे.
आता जर तुम्ही पाहिलं तर कालपासून manoj jarange patil यांनी अन्नत्याग केलेला आहे. अजूनपर्यंत त्यांनी अन्नाचा एक कण देखील घेतलेला नाहीये, परंतु सरकारला जाग आलेली नाहीये. सरकारचा अजून या ठिकाणी कोणी मंत्री असेल किंवा सरकारकडून कोणी जे ते संवाद साधायला आलेला नाहीये.
एकही त्यांचा मंत्री आमदार कोणी आलेले नाही, त्याच्यामुळे सर्व लोक हे पाण्याच्या तिथं खड्ड्यात बसलेले आहेत. काही बांधव उघडे झालेले आहेत, फक्त अंडरपॅन्टवर आहेत सध्या. आणि आम्ही टिपरी डाव घेऊन आलो ना, आम्ही जवळजवळ सरकारचा निषेध करत आहोत डेप्युटी टाव घेऊन इथे.
पण ज्या पद्धतीने सरकार अशा म्हणजे ह्या संपूर्ण एवढ्या मोठ्या आंदोलनाकडे कुठेतरी दुर्लक्ष करताय असं वाटतंय?
100% दुर्लक्ष करताय. आपण पाहिलं तर एवढं आझाद मैदान हे सर्वसामान्य गोरगरिबांच्या प्रश्नावर मार्गी लावण्यासाठी आझाद मैदान आहे. त्या आझाद मैदानावर लोक पाण्यामध्ये बसलात. अहो आम्ही कुणबी लोक आहोत, आम्ही कुणबी लोक आहोत. आमच्या जनावरांचे गोठे देखील स्वच्छ याच्यापेक्षा, या ग्राउंडपेक्षा स्वच्छ आहेत आणि याची शासनाने अजिबात दखल घेतली नाही. पाणी, अन्न अशा अनेक ठिकाणची व्यवस्था शासनाने बंद केली, मुद्दामून बंद केली. पण आम्ही मराठे कुणबी कमी नाहीत. आम्ही प्रत्येक गाडीत खायला प्यायला स्वतःची व्यवस्था घेऊन आलो. जोपर्यंत पाटलाचा संयम आहे तोपर्यंत आम्ही शांत आहोत आणि शांततेत आंदोलन करू. ज्या दिवशी पाटलाचा संयम सुटेल, पाटील जर म्हणले एखाद्याचा खून करा तर खून करू, पाटील जर म्हणले शांत राहा तर शांत राहू.
नक्कीच तुम्ही दोन अत्यंत दोन मिनिटं.
मराठी मराठी इतिहास घडविल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच नक्कीच तुम्ही एक 2 मिनिटं, एक अत्यंत महत्वाचा मुद्दा तुम्ही मांडलात. मराठा आंदोलक, अहो 2 मिनिटं असे व्हा सगळ्यांनी, सगळे दिसतील म्हणजे असे होऊया. ऐका ना, थोडी जागा द्या त्याला. मी काय बोलतो, तुम्ही अत्यंत एक महत्वाचा मुद्दा मांडला. तो मुद्दा म्हणजे या ठिकाणी कोणतीच जी आहे ती सोय सुविधा नाहीये, म्हणजे खायला अन्न दिलं जात नाहीये, पाणी प्यायला दिलं जात नाहीये, परंतु सरकारचं दुर्लक्ष तशा पद्धतीने होत आहे आणि अशा पद्धतीने होत आहे. मग तुमच्याकडून काय तयारी आहे आता, म्हणजे तुम्ही कसे एवढे दिवस राहणार आहात?
आम्ही तुम्हाला सांगतोय, आम्ही ज्या पद्धतीने पंढरपूरच्या पांडुरंगाच्या वारीला, आषाढी वारीला जातो, ज्या पद्धतीने आम्ही पाणी असेल, त्याच्यानंतर आमची अन्नाची सामुग्री असेल, ते सगळं साहित्य जसं आम्ही दिंडीमध्ये घेऊन जातो, त्याच पद्धतीने ही जरांगे पाटलाची दिंडी आम्ही समजून सगळं साहित्य एक महिन्याचं पुरेल, एक महिन्याचं पुरेल या हेतून, या सरळ सरळ उद्देशानं आम्ही इथपर्यंत आलो. आणि आम्ही फक्त पाटलाचा संयम बघतो. पाटलांनी जर आदेश दिला तर आम्ही मुंबईच काय, अख्खा महाराष्ट्र जाम करण्याची ताकद आम्ही.
म्हणजे तुमच्या दिंडीचा विठ्ठल हा manoj jarange patil.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आणखीन विचारायचंय मला, आणखीन विचारायचंय, सरकारचं दुर्लक्ष होतंय परंतु ओबीसी 2 मिनिटं जरा, ओबीसी मधून आरक्षण मिळावं यासाठी कुठेतरी प्रयत्न केले जात आहेत, परंतु सरकार थेट म्हणत आहे कायद्याच्या म्हणजे कायद्याच्या त्या ह्याच्यात बसत नाही आणि त्यामुळे तुम्हाला ते देता येणार नाहीये.
त्यांना 23 जाती कशा देता आल्या? 23 जाती कशा घालता आल्या?
अहो सर,
29 जाती घालता आल्या, मग एकच जात घाल का?
आम्ही काय दूध खोळे नाहीत किंवा गोळ्यानं दूध पित नाहीत. आमचे सगळे ओबीसी बांधवच आहेत. आम्ही कुणाचं अतिक्रमण मागत नाहीत किंवा आम्हाला अतिरिक्त द्या असं म्हणत नाहीत. आम्ही आमच्या हक्काचं जवळपास 70 वर्षापूर्वी आम्ही असं आम्ही कुणबी ओबीसी आहोत, आम्ही 100% कुणबी ओबीसी आहोत आणि आम्हाला कुणबी
म्हणजे असं म्हणत आहात तुम्ही ओबीसी आहात?
याची जात.
प्रमाणपत्र द्यावं.
कुणबी आहेत आम्ही, आम्ही कुणबी आहेत आणि कुणबीच आहेत. आरक्षण ओबीसी मधूनच घेणार.
आमचे नातेवाईक कुणबी आहेत म्हणजे आम्ही कोण कुणबीच असायला पाहिजे. माझे मामा स्वतः कुणबी आहेत. मी म्हणतात की मी ओपन मध्ये, हे कसं शक्य आहे? जोपर्यंत सगळे सोयरे हा कायदा लागू होणार नाही तोपर्यंत मनोजदादा पाटील आणि आम्ही मुंबई सोडणार नाही.